मंडळी, 100 वर्षांनी एक अद्भुत योग जुळून येतोय, ज्यामुळे 8 राशींच्या सुखसोयींमध्ये वाढ होईल, पद आणि पैसा वाढेल. त्याचबरोबर शेअर बाजारात सुद्धा त्यांना नफा होऊ शकतो. कोणत्या आहेत त्या 8 राशी आणि कोणता आहे तो अद्भुत योग, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा ग्रह एका राशीत विशिष्ट अंतराने भ्रमण करतो तेव्हा शुभयोग, राजयोग तयार होतात. काही दिवसांनी शुक्र ग्रह त्याच्या स्वतःच्याच राशीत म्हणजेच वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि तेव्हा मालव्य राजयोग तयार होईल. कालांतराने बुध ग्रह सुद्धा स्वतःच्या राशीत म्हणजे मिथुन राशीत प्रवेश करणार आहे आणि त्यामुळे भद्र नामक राजयोग तयार होईल. सुमारे 100 वर्षांनी भद्र आणि मालव्य राजयोग एकत्र निर्माण होत असल्याने काही राशींना त्याचा फायदा होणार आहे, काही राशींचं भाग्य उजळणार आहे. या राशींना पद आणि प्रतिष्ठा मिळू शकते. त्याचबरोबर बुधादित्य राजयोग सुद्धा याच काळामध्ये जुळून येतोय. चला बघूया लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच काळापासून अडकलेली कामं पुन्हा सुरू होतील. मेहनतीचं पूर्ण फळ मिळेल. करिअरच्या क्षेत्रामध्ये फायदे मिळू शकतात. अनेक नवीन संधी हे राजयोग मेष राशीसाठी घेऊन येत आहेत. शिक्षण क्षेत्रातही फायदे मिळण्याची शक्यता आहे. संपत्ती जमा करण्यात मेष राशीचे लोक यशस्वी होतील. नोकरीच्या ठिकाणी बदलाला सामोरे जावे लागू शकते. सगळ्यात महत्त्वाचं, मेष राशीच्या लोकांना साडेसाती सुरू झालेली आहे, पण तरीसुद्धा हे राजयोग मेष राशीच्या लोकांचा फायदा करून देणारे ठरणार आहेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांचं उत्पन्न हे राजयोग वाढवू शकतात. उत्पन्नाचं नवीन साधन निर्माण होऊ शकतं. सामाजिक वर्तुळ विस्तारेल. नवीन मित्र आणि संबंध तयार होतील, त्याचा फायदा होईल. नोकरी आणि व्यवसायात टीम प्रोजेक्ट्स किंवा ग्रुप ॲक्टिव्हिटीजमध्ये यश मिळेल. शेअर बाजारात तसंच लॉटरीमध्ये सुद्धा वृषभ राशीच्या लोकांना नफा मिळू शकतो. मिथुन रास. नोकरी आणि व्यवसायात मिथुन राशीच्या लोकांची प्रगती हे राजयोग करून देतील. बेरोजगारांना सुद्धा नोकरीच्या संधी हे राजयोग घेऊन येतील. तसंच या काळात सुख आणि सोयींमध्ये वाढ होईल. कामाच्या ठिकाणी आदर आणि पदोन्नतीचे योग आहेत. या काळात व्यावसायिकांना चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. आणखीन लाभ होणारी एक रास आहे ती म्हणजे सिंह रास. अनपेक्षित आर्थिक लाभाचा अनुभव सिंह राशीच्या लोकांना येऊ शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेद्वारे आर्थिक फायदा होऊ शकतो. पैशाशी संबंधित निर्णय विचारपूर्वक घेतले तर बरं होईल. कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा सिंह राशीच्या लोकांना या काळात मिळेल. या काळामध्ये जर तुम्ही तुमचं संवाद कौशल्य चांगलं ठेवलं तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. तूळ रास. व्यवसायात चांगलं उत्पन्न तूळ राशीच्या लोकांना बघायला मिळेल. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. देशात आणि परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते. कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल. प्रलंबित कामं पूर्ण होतील. स्पर्धा परीक्षेत यश मिळू शकतं. परदेशाशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये फायदा होऊ शकतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, तूळ राशीच्या लोकांना हा काळ वडिलांकडून पूर्ण सहकार्य मिळण्याचा असेल.
मकर रास. वाहन आणि मालमत्तेचं सुख मकर राशीच्या लोकांना मिळू शकतं. अनेक धार्मिक विधी ते करताना दिसतील. जोडीदारासोबत चांगला वेळ ते घालवतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळू शकतं. वडिलांच्या आणि सल्लागारांच्या तसंच शिक्षकांच्या पाठिंब्याने तुम्ही यश मिळवताना दिसाल. रिअल इस्टेट आणि एजंटसाठी हा काळ चांगला असू शकतो. कुटुंबासोबत तुमचा चांगला वेळ जाईल. त्यानंतर लाभ होणारी रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना व्यवसायात भरपूर नफा बघायला मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो. ज्या कंपनीसाठी अर्ज केला जातोय त्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. पदोन्नतीची सुद्धा शक्यता आहे. कल अध्यात्माकडे असू शकतो. कुटुंबासोबत चांगला वेळ कुंभ राशीची लोकही घालवतील. शिक्षण क्षेत्रातही लाभ मिळण्याची शक्यता आहे. लाभ होणारी शेवटची रास म्हणजेच मीन रास. जीवनशैलीत सकारात्मक बदल होऊ शकतात. आर्थिक योजना यशस्वी होतील. कलात्मक क्षेत्रात प्रसिद्धी आणि आदर मिळू शकेल. हा काळ तुम्हाला सुखसमृद्धी देणारा ठरेल. वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग आहेत. संपत्तीत वाढ होण्याचे संकेत आहेत. व्यवसायात अचानक मोठा लाभ होऊ शकतो. सरकारी कामात यश मिळू शकतं. पद आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आई किंवा सासू सासऱ्यांकडूनही तुम्हाला पाठिंबा मिळताना दिसेल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.